सन्माननीय खासदार Nilesh lanke साहेब त्यांनी आज जी नामदार साहेबावर टीका केली, माझं एकच म्हणणं आहे की खासदार साहेबांनी निवडून आल्यानंतर प्रथमतः आमचा साखळा योजनेवर लक्ष द्यायला पाहिजे होतं, परंतु त्याचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करून आज महायुती सरकारने दुधाला 30 रुपये हमीभाव आणि अनुदान 5 रुपये द्यायचं ठरलंय. कांद्याचे भाव वाढलेत, मग अशा प्रसंगी त्यांना नौटंकी करायची गरज काय? त्यांनी इतर प्रश्नावर लक्ष द्यावा. शेतकऱ्याच्या प्रश्नावर तर महायुती सरकार अतिशय सकारात्मक आहे आणि ते नामदार राधाकृष्ण विखे साहेब सुद्धा त्याचा सहभाग घेऊन अतिशय चांगलं काम करतायत. महायुती सरकार चांगलं काम करतंय. पण माझी आमच्या खासदारांना एक नम्र विनंती आहे की आपण नौटंकी बंद करा आणि नौटंकी बंद करून इतर प्रश्न, आता बाकीचे जे प्रश्न तुम्ही प्रलंबित ठेवलेत आणि जे खटाखट आश्वासनं दिलेत ते पूर्ण करा. आमच्या महायुती सरकारने आताच लाडकी बहीण योजना आणली, कापसाला अनुदान दिलंय, दुधाला अनुदान देत आहे, युवकांना या ठिकाणी अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. आमचं शासन कुठेही कामाच्या बाबतीत कमी पडणार नाही. लंके साहेबांना म्हणावं आता बाद झालं, आधी तुम्ही निवडणुकीआधी बरीच नौटंकी केली, आता जरा कामाकडे ध्यान द्या आणि तुमची नौटंकी बंद करा आणि नामदार साहेबांवर आरोप करायचं जरा बंद करा.